नमस्कार मंडळी, आपल्या महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाचा डोलारा ज्या दोन महत्त्वाच्या चाकांवरती उभा आहे त्या म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. आता निवडणुका आल्या की आपण या दोन्ही संस्थांची नावे खूप वेळा ऐकतो. उमेदवार मते मागायला येतात, पण एक सामान्य नागरिक म्हणून आपल्या दोन संस्थांमधील नेमकं अंतर काय हे माहित आहे का? जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे काम नेमके काय असते, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, आपल्या भारतामध्ये लोकशाहीचे विकेंद्रीकरण करण्यासाठी पंचायत राज व्यवस्था स्वीकारण्यात आली होती. महाराष्ट्रात ही व्यवस्था त्रिस्तरीय म्हणजे तीन टप्प्यांची आहे. आता सगळ्यात वरच्या स्तरावरती जिल्हा परिषद असते, जी जिल्हा पातळीवरती काम करते. त्यानंतर मधल्या स्तरावरती असते पंचायत समिती, जी तालुका पातळीवरती काम करते, आणि तिसऱ्या स्तरावरती ग्रामपंचायत असते, जी की ग्राम पातळीवरती काम करते. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यांच्यातील दुवा साधण्याचे काम अत्यंत महत्वाचे असते आणि ते काम करते पंचायत समिती. महाराष्ट्रामध्ये ही व्यवस्था 1961च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायद्यानुसार 1962 पासून सुरू झाली. महाराष्ट्र हे 10व्या क्रमांकाचे राज्य होते ज्यांनी ही तीन टप्प्यांची व्यवस्था स्वीकारली. आता आपण या दोघांमध्ये रचनेचा नेमका फरक काय तो समजून घेऊ. तर जिल्हा परिषदेची निवडणूक ही जिल्हाभरातील मतदारसंघातून होते. महाराष्ट्रात 36 जिल्ह्यांमध्ये 34 जिल्हा परिषद आहेत. प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये 70 ते 75 सदस्य असतात, जे प्रौढ मतदानाने निवडले जातात. 40,000 लोकसंख्येमागे एक सदस्य आणि निवडून आलेले सदस्य मिळून आपला अध्यक्ष निवडतात. आता जिल्हा परिषदेचा राजकीय प्रमुख हा अध्यक्ष असतो, ज्याला राज्य मंत्र्याचा दर्जा असतो, आणि प्रशासकीय बाजू सांभाळण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ असतात, जे IAS दर्जाचे अधिकारी असतात. आता या उलट पंचायत समितीची रचना तालुका स्तरावरती असते. तालुक्यातील गणामधून सदस्य निवडले जातात. महिलांसाठी 50% राखीव जागा आहेत. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी आरक्षण असते. पंचायत समितीचा राजकीय प्रमुख हा सभापती असतो आणि प्रशासकीय कारभार पाहण्यासाठी गट विकास अधिकारी म्हणजेच बीडीओ असतात. आता बीडीओ हे क्लास 1 दर्जाचे अधिकारी असतात. आता कामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर जिल्हा परिषद ही पॉलिसी मेकर म्हणजेच धोरण ठरवणारी संस्था आहे. जिल्ह्यासाठी कोणत्या योजना राबवायच्या, रस्ते कुठे बांधायचे, शाळा आणि आरोग्य केंद्रांचे नियोजन नेमकं कसं करायचं, हे संपूर्ण काम जिल्हा परिषदेकडे असतं. तर दुसरीकडे पंचायत समिती ही अंमलबजावणी करणारी संस्था असते. आता जिल्हा परिषदेने ठरवलेल्या योजना गावामध्ये आणि तालुक्यामध्ये प्रत्यक्ष राबवण्याची जबाबदारी ही पंचायत समितीची असते. आता पंचायत समिती ग्रामपंचायतीच्या कामावरती देखरेख ठेवते, त्यांच्या अडचणी जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचवते. आता उदाहरणार्थ एखाद्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र उभे करायचे आहे तर त्याला मंजुरी देणे, निधी देणे हे जिल्हा परिषद करेल, पण त्या कामावरती प्रत्यक्ष लक्ष ठेवणे आणि ते पूर्ण करून घेणे हे काम पंचायत समितीच्या देखरेखीखाली होईल. आता सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे निधी आणि आर्थिक अधिकार. जिल्हा परिषद ही स्वायत्त संस्था मानली जाते.
तिला स्वतःचे बजेट मांडण्याचा अधिकार असतो. राज्य सरकारकडून येणारा मोठा निधी तसेच जिल्हा परिषद काही प्रमाणामध्ये स्वतःचा कर देखील गोळा करू शकते, जसे की पाणीपट्टी किंवा इतर उपकर. आणि त्या तुलनेमध्ये पंचायत समितीला स्वतःचे असे उत्पन्न खूप कमी असते किंवा नसतेच. आता पंचायत समितीला विकासाच्या कामासाठी पूर्णपणे जिल्हा परिषदेकडून मिळणाऱ्या अनुदानावरती अवलंबून राहावे लागते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.